नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज स्वतंत्र दिन आहे 79वा. तर सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, त्यानिमित्त सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या लाख लाख शुभेच्छा. तर आज आमच्याकडे पण जन्माष्टमी असणार आहे. तर काय तयारी करतो तुम्हाला दाखवतो. आणि मधुरा पण आतमध्ये काहीतरी आज जेवण बनवते, ते बघूया. चला, हे बघा, किचनमध्ये आता आलोय आणि मधुरा काय करते बघूया. मधुरा काय करते?
आळूवड्या बनवते, वाटाणा बटाट्याची भाजी आहे. आणि हे बघा, ही आमच्याकडे शेगलाची भाजी आहे, म्हणजे शेकटाच्या शेंगांची पाला असतो ना, त्याची भाजी आहे. ही आम्हाला ना जन्माष्टमीला लागते.
जन्माष्टमीच्या वेळी.
कृष्णाचा जन्म असतो ना, त्या दिवशी ही लागते आम्हाला. गोकुळाष्टमा बोलतात.
आळूवडा इकडे बघा किती मस्त आहे. मस्त खरपूस एकदम शिजवलं काढलेत ना.
आणि ही भाजी लागतेच आम्हाला, ही शोधून कुठूनही आणायला लागते, पण ही लागतेच भाजी आम्हाला ही. शेवग्याच्या पाल्याची भाजी ही. आणि ही आळूवडे आहे. आता भात नाही आम्ही करणार आज. आज आम्ही ना आंबोळ्या बनवणार आहोत. आमच्याकडे ना नैवेद्य असतो तो, याला श्रीकृष्णाला नैवेद्य केला जातो तो. आता संध्याकाळी आम्ही आता हा नैवेद्य दाखवतो, तुम्हाला दाखवतो. आज
आणि नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही 12च्या नंतर आम्ही हा उपास सोडणार.
सोडला, हां.
बरोबर ना? आज सगळ्यांचाच आमचा उपवास आहे. आणि बाहेर बघा कोण कोण आले आमच्याकडे. एक हा, हे बघा कोण आली आहे. रिया आली आहे. आणि कोण आहे? तुझं नाव काय? श्रेया. रिया, श्रेया बघा मस्त पिक्चर बघायला बसले तिथे टीव्हीवर. हे बघा, हाय करा, हाय करा दोघं पण.
हे बघा, सगळे आमची श्रीकृष्णाची तयारी चालू आहे. आणि आता रात्री आम्ही 12 वाजता श्रीकृष्णाचा जन्म होईल. हा बघा, श्रीकृष्ण आमचा बसला इथे. आणि हे बघा त्याचा पाळणा बघा छोटासा, दही दूध आणि पाणी ठेवलेले आहे आम्ही इथे. हे बघा साखर वगैरे, गणपतीची सुपारी मांडली आणि केळं आणि पेरू ठेवला आहे. इकडे फुलं अभिषेक करण्यासाठी दूध दही पंचामृत ठेवलेलं आहे. आणि हा बघा मी सुंटवडा केलेला आहे. यावर्षी मी रेसिपी काही केली नाही. हा बघा सुंटवडा, कारण रेसिपी करायला ना शूट करायला कोण माणूस नाही आमच्या घरी, सगळे सोनी क्लासला वगैरे जाते. हे बघा समर्थांची पूजा वगैरे झालेली आहे. हे बघा आमचं मंदिर. आणि हे बघा आमचा श्रीकृष्णाचे कपडे बघा किती छान आहेत.
हे बघा, राणीच्या बाप्पाने आणलेले ते बघा किती मस्त आहे. हे बघा ड्रेस बघा आमचा श्रीकृष्णाचा किती छान आहे. चला मग आता पूजा करताना दाखवते तुम्हाला मी.
तर मित्रांनो, मगाशी मधुराने तुम्हाला दाखवले तयारी कशी केली आहे ती. आणि आता ना मी पूजा करून घेतो. आणि आता वाजलेत 11:45 झालेत, आम्ही पूजा करून घेतो. आता मस्त स्नान घालून घेतो दूध दह्यापासून. या पंचामृत बनवलेलं आहे, तर त्यांना ना मी आंघोळ घालून घेतो श्रीकृष्णाला.
नीट बस ना.
बघा श्रेया आमची पाया पडते. आणि बघा ही रिया आहे. ही बघा पल्लवी पण आलेली आहे.
पल्लवी.
चालली का?
ओम गोपाल कृष्णाय नमः.
या मुक्ती. केशवासी नामदेव, माधवासी नामदेव, भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईचा वल्लभा. गळा करटे मुणकाठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर निसे देखी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई जीवलगा, जय देव जय. धन्य वेणुनाद क्षेत्रपाळा, सुवर्णाची कमळे राई रखमा बाळी राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राई शनिवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय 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 देव. त्रिभुवन दोन जैसे नाही चारी संभले परंतु न बोलले काही. मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि स्वभावं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं. कृष्ण महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको. हे बघा, आज आमची पूर्ण फॅमिली इथे कंप्लीट झालेली आहे. फक्त काकाच नाही आहेत. काकांना आम्ही खूप मिस करतोय. काका गावाला गेलेले आहेत. हे बघा, मान्य पण आलेले आहे. आणि परी बघा, परी तुम्हाला दिसते ना? परी आपल्या ब्लॉगमध्ये नेहमी असते. आणि बाबू बघा, बाबू लवकर येऊन झोपला उड्या मारून मारून. आणि इकडे पल्लवी ताई पण आलेली आहे. आणि हा, वहिनी तर आहेतच, वहिनी असतात आपल्या ब्लॉगमध्ये. हा, आणि आरती ताई नवीन आल्या आहेत आपल्या ब्लॉगमध्ये. वटपौर्णिमेचे असतात, पण आपल्या कार्यक्रमात असे नवीनच आहेत पहिले. आणि असते का? आणि इकडे बघा, इकडे कोण आहे? श्रेया बघा आणि सोनी आहे. आणि विकी भाऊ बघा. विकी भाऊनी वैशूनी आपलं काम <laughs> चोख बजावलेलं आहे प्रत्येक वेळी कार्यक्रमात. हे बघा, आणि प्रसाद घेतलेला आहे बघा. प्रसाद काय काय आहे? केळी आहेत, वेफर आणि सुंटवडा आहे. चला मग या, प्रसाद घ्यायला या.
तर मित्रांनो, उपवास सोडायला घेतलाय. तर हे बघा मधुराने काय काय बनवलं होतं. वाटाणे बटाट्याची भाजी आहे आणि या पोळ्या आहेत, अळूवडी आणि ही शेकटाची पानांची भाजी. चला या उपवास सोडायला.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.